आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अ, सामायिक जमीन असते, भाऊ-भावांची जमीन असते, भाऊ-बहिणींची जमीन असते. अ, तसेच तुमच्या चुलत्याची, तुमच्या वडिलांची किंवा चुलत भावांची जमीन असते. अशा सर्व जमिनींना आपण सामायिक जमीन म्हणतो आणि अशा सर्व जमीन जेव्हा आपण एकत्र कसत असतो, तेव्हा चुलत्यामध्ये आणि वडिलांमध्ये काही वाद निर्माण होत असतात किंवा सख्ख्या भावामध्येही काही वाद निर्माण अस- होत असतात आणि मग ही जमीन जेव्हा तुम्हाला वेगळी करायची असते, खातेफोड वाटणी पत्रक अ, यालाच आणखीन पण स्थानिक भाषेमध्ये वेगवेगळी नावं आहेत. तर हे तुम्हाला करायचं असेल तर यापूर्वी रजिस्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाजारभावाच्या एक टक्का भरावा लागत होता. पण सध्या तुम्ही बघताय की अ, आदरणीय बावनकुळे साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे की ही जी नोंदणी फी होती ही शून्य झालेली आहे व केवळ काही डॉक्युमेंट हँडलिंग व इतर चार्ज जो आहे तो पाचशे रुपये असणार आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही वाटणी पत्रक तुम्हाला करता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे अ, तर अशा प्रकारे तुम्ही आपले वाटणीपत्रक आता करू शकता. तर हे वाटणीपत्रक नेमकं कसं असेल, कुठं करायचं असेल आणि काय प्रक्रिया असेल हे थोडक्यात जाणून घेऊ. तर दुय्यम निबंधक म्हणजेच रजिस्ट्रार ऑफिस जिथे खरेदी विक्री केली जाते, त्याच ऑफिसमध्ये हे वाटणीपत्रक नोंदणीकृतरित्या केलं जाईल आणि हे नोंदणीकृतरित्या वाटणीपत्रक केल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की परत मला अ, तलाठी यांच्या ऑफिसमध्ये किंवा तहसीलदार किंवा मंडळ अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये आता चकरा माराव्या लागतील का? तिथे मला काही अडचण येईल का? जर मी हे वाटणीपत्रक रजिस्टर केलं तर? तर आता आपल्याकडे अशी प्रणाली झालेली आहे की रजिस्टर ऑफिसमध्ये अ, तुम्ही नोंदवलेले जे दस्ता आहे ते ई फेरफार प्रणालीमध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच पूर्वीचे नाव जे तलाठी होते त्यांच्याकडे येणार आहे आणि तलाठी हे फेरफार घेतील व तुम्हाला नमुना नऊची नोटीस ते मला पाठवणार आहे. तर तुम्ही हे वाटणीपत्रक नोंदवताना त्याच्यामध्ये जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो योग्य ठेवायचा आहे, कारण त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला कॉल केला जाईल तुम्हाला नमुना नऊच्या नोटीससाठी किंवा जर तुम्ही त्यांना तसा अर्ज दिला की मला WhatsAppद्वारे पाठवा, तर ते तुम्हाला व्हॉट्सअप किंवा मेलद्वारे तुम्हाला पाठवलं जाईल व अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या सामायिक शेतजमिनीचं वाटणीपत्रक करू शकत होता. जिथे लाखो रुपये तुमचा खर्च होत होता, आता तो सगळा खर्च वाचणार आहे व नोंदणी फी ही शून्य झालेली आहे व तुम्हाला केवळ पाचशे रुपयामध्ये आता तुमच्या शेतजमिनीचं वाटणीपत्रक करता येणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल ही माहिती अन्य कोणाला पाठवायची तर त्यांनाही पाठवून द्या. धन्यवाद.